नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण येसुर म्हणजे काय, तो कसा बनवायचा आणि त्याचा वापर कसा करायचा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण ही तांदूळ घेतलेले आहेत पाव वाटी, त्याचबरोबर बाजरी 1 वाटी घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. तर हे प्रमाण आपलं परफेक्ट आहे. तर जास्त आपल्याला तांदूळ वापरायचा नाही, त्यामुळे थोडंसं चिकटसर होतं, त्यामुळे तांदूळ जो आहे तो कमी वापरलेला आहे. आता हे सर्व जे साहित्य आहे ते आपण हे बरोबर मापून घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. अगदी गॅसची फ्लेम लो ठेवून मस्त खमंग असं आपल्याला भाजायचं आहे. तर सुरुवातीला कढईमध्ये आपण हरभऱ्याची डाळ घातलेली आहे आणि ही डाळ आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि तेलाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तेल अजिबात न टाकता आपल्याला ही खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर ही खमंग अशी भाजलेली आहे. आपण आता काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता बाजरी पाहिजे आहे. तर बाजरीचा रंग आत्ता पाहू शकता आपल्याला पांढरा असा दिसत आहे. तर थोड्या वेळाने आपण पाहणार आहोत, म्हणजे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे बाजरी भाजताना. अगदी ज्वारीच्या लाह्या जशा होतात तशा ती तडतड वाजते, थोडीशी फुलल्यासारखी सुद्धा होते. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला ती मस्त अशी खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर आता पाहू शकता सुरुवातीपेक्षा याचा जो कलर आहे तो छान असा बदललेला आहे. आपल्याला थोडीशी लालसर अशी दिसत आहे. बाजरीसुद्धा छान अशी भाजलेली आहे. आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता आपण तांदूळ भाजणार आहोत. तांदूळसुद्धा आपल्याला त्या सेम प्रोसेसने अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि मस्त फुलूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता थोडासा रंगसुद्धा बदलला तरी चालेल. आता हे सर्व आपलं साहित्य भाजून झालेलं आहे. आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मस्त असं आपल्याला आता हे थंड करून घ्यायचं आहे. सर्व आपण एकत्र केलेलं आहे आणि हे आपल्याला आता बारीक असं दळून आणायचं आहे. जर जास्त प्रमाणात असेल तर आपण गिरणीहून दळून आणायचं आहे. म्हणजे ही जे येसूर आहे तो शक्यतो नॉनव्हेजच्या भाज्यांसाठी जास्त प्रमाणात वापरला जातो. त्याचबरोबर आपण याच्या ज्या रश्श्याच्या भाज्या असतात, काळ्या वाटण्या, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे घरगुतीसुद्धा वापरू शकतो. आता हे जे येसूर आहे तो मी तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये अगदी घरगुती आपण तयार करू शकतो तेवढा दाखवलेला आहे. आता आपण हा मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकतो. तर हा अगदी बारीक असा करून घेतलेला आहे. तर हा मी जास्त प्रमाणामध्ये केलेला आहे. 100 लोकांसाठी आपल्याला साधारणतः 1 किलोचं प्रमाण घ्यायचं आहे. 1 किलो एवढा हा आपल्याला त्यासाठी साहित्य वापरायचं आहे. आता मी हे घरगुती आपण जेवढं बनवू शकतो ते दाखवलेलं आहे. आता हे आपण एका बरणीमध्ये जर साठवून ठेवलं तर साधारणतः 2 महिनेसुद्धा हे खराब होत नाही. आणि रोजच्या भाजीमध्ये आपण 1 चमचा जरी घातलं तरी आपण टोमॅटो किंवा कांद्याची पेस्ट ज्यांना आवडत नाही ते हे वाटण घालू शकता. म्हणजे हे जर येसूर आहे तो 1 चमचा जर वापरला तर आपली भाजी जी आहे ती छान अशी दाटसर होते. येसुर म्हणजे काय तर वेगळं काही नाही, हा फक्त भाजी दाटसर होण्यासाठी वापरला जातो. तर याच्यामध्ये काही जण मसालेसुद्धा ॲड करतात आणि ह्याला आता नवीन म्हणजे येसूर मसाला असं सुद्धा नाव देण्यात आलं आहे. येसूर मसालासुद्धा म्हणतात, परंतु आमच्याकडे फक्त अशाच पद्धतीने बनवला जातो. आणि हा शक्यतो ज्यावेळेला नॉनव्हेजची मोठ्या प्रमाणामध्ये भाजी बनवली जाते त्यावेळेला हा बनवला जातो. तर आमच्याकडे 100 लोकांसाठी नॉनव्हेजची भाजी बनवायची होती म्हणून आम्ही 1 किलो बनवला होता, तर त्याच्यातीलच मी थोडंसं हे दाखवलेलं आहे. तर हे आपण घरगुती भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकतो आणि आपल्याला फक्त एक चमचा जरी वापरलं तरी आपली 4 ते 5 माणसाची भाजी ही छान अशी दाटसर होते किंवा घट्ट पातळ पाहून आपल्याला तो वापरायचा आहे, कारण आपण बाकीचे साहित्यसुद्धा त्याच्यामध्ये वापरलेलं असतं. तर हा जो येसूर आहे हा वेगळा मसाला किंवा हा वेगळा याचा कशासाठी वापरतात हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हे फक्त भाजी दाटसर करण्यासाठी वापरला जातो, याचा तेवढाच मुख्य उद्देश आहे. आणि ह्या घातल्यानंतर भाज्यासुद्धा अगदी आपण खमंग भाजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याची चवसुद्धा अगदी छान लागते. ज्यांना टोमॅटो कांद्याची पेस्ट आवडत नाही अशा लोकांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. यामुळे भाजी जी आहे ती छान अगदी दाटसर होते, नाहीतर रस्सा एकीकडं आणि जे भाज्या घातल्या आहेत त्या एकीकडं असं वेगळं होत नाही, तर मस्त दाटसर अशी आणि भाजी तयार होते. आता आपण ही मी 1 किलो दळून आणलेलं होतं, त्यामुळे हे एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपण हे जास्त दिवससुद्धा घरच्या भाज्यांसाठी वापरू शकतो. हे एक जादुई पावडर आहे की ज्याच्यामुळे आपली भाजी छान दाटसर होते. तर तुम्हाला आजचा हे येसूरविषयी जी माहिती सांगितली ती कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास नक्की बनवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.